Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरीगाव येथील विजयनगर येथे धायरेश्वर रिक्षा स्टँडचे उद्घाटन बहुजन समाज पार्टीचे नेते, खडकवासला विधानसभेचे इच्छुक उमेदवार अरुण अण्णा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष गणेश पोकळे, उपाध्यक्ष अमित जाधव, दिलीप पुरी, सिद्धार्थ गायकवाड, गणेश शेटे, अमित लोणारे, मंगेश कोणारे, दिनेश गोटे, आबा लांडगे आणि अनेक रिक्षाधारक उपस्थित होते. यावेळी बोलताना मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल असे अरुण अण्णा गायकवाड यांनी सांगितले. रिक्षाधारकांच्या वतीने गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने रिक्षाधारक आणि नागरिक उपस्थित होते.
हां, नाव सांगा आणि.
नमस्कार, माझं नाव दिलीप पुरी. अण्णांनी आज धायरीमध्ये धायरी विजयनगर स्टँडवर येऊन आम्हाला प्रतिसाद दिला, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमच्या स्टँडला वाली नाही तर अण्णा आम्हाला पुढाकार दिला आणि अण्णांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल खरंच अण्णांचे आभारी आहोत आम्ही. आणि अण्णांनी कुठंतरी आम्हाला मार्गदर्शन करून आमच्या पाठीशी राहून आमच्या स्टँडचं काही ते कायदेशीररित्या आमचं स्टँड आम्हाला मिळून द्यावं एवढीच इच्छा.
हां, देवा ना ओळख ओळख करा. हां.
नमस्कार, मी अरुण नानाभाऊ गायकवाड, खडकवासला विधानसभा मतदारसंघ, धायरीगाव आणि या ठिकाणचा इच्छुक उमेदवार 210 मधला 211.
काय सांगाल, आज रिक्षा स्टँडचं उद्घाटन होतं आहे?
या ठिकाणी धायरेश्वर रिक्षा स्टँडचे संस्थापक अध्यक्ष माननीय गणेश भाऊ पोकळे पाटील यांनी आज मला दुपारी 4 वाजता निमंत्रण दिले. आपल्याला या ठिकाणी रिक्षा स्टँडचे उद्घाटन करायचे. त्या ठिकाणी म्हणलं आपण जरूर करू. आणि धायरी गावामध्ये धायरी गाव ते सिंहगड रोडपर्यंत आमच्या रिक्षा स्टँडच्या ह्या पाट्या राहणार आहेत आणि मी त्यांना ते करून दाखवणार आहेत. प्रत्येक ठिकाणी स्टॉपवर आमच्या धायरेश्वर रिक्षा स्टँडच्या ह्या पाट्या राहणार आहेत सिंहगड रोड.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, धायरी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.